नमस्कार मंडळी, स्वामीभक्ती चॅनलवरती आपणा सर्वांचे मनापासून स्वागत करते आणि व्हिडिओ सुरुवात करते. मंडळी, आपले स्वामी श्री स्वामी समर्थ हे अधिपती, भक्तांच्या हाकेला धावून येणारे, भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी उभे आहे असं आश्वासन देणारे, नुसते आश्वासन देणारे नाही तर ते पाळणारे देखील. श्री स्वामी समर्थ म्हणजे हे केवळ एक संत नव्हते, तर एक चालते बोलते दैवत होते. त्यांच्या दर्शनाने लोकांच्या आयुष्यातील अंधार दूर व्हायचा आणि अजूनही होतोच. ज्यांच्या डोळ्यात अश्रू होते तिथे स्वामींनी आशेचा दिवा पेटवला. स्वामींचा जन्म आणि अवतार कार्य स्वामी समर्थ हे संप्रदायातील आणि अजूनही होतोच. ज्यांच्या डोळ्यात अश्रू होते तिथे स्वामींनी आशेचा दिवा पेटवला. स्वामींचा जन्म आणि अवतार कार्य स्वामी समर्थ हे दत्तसंप्रदाय अवतार आहेत. ते अचानक अक्कलकोट येथे प्रगट झाले आणि तेथून त्यांनी आपले अवतार कार्य सुरू केले. ही नगरी त्यांच्या वास्तव्यामुळे पवित्र झाली. स्वामींचा वावर अगदी साधा होता, पण त्यांची शक्ती अपार होती. ते कधी रागवत तर कधी हसत, कधी शांत बसत, पण त्यांच्या प्रत्येक कृतीमागे भक्तांच्या कल्याणाचीच भावना असे. भक्तांवरील कृपा. एकदा एका गरीब भक्त स्वामींकडे आला. त्याच्या घरी अन्न नव्हते म्हणून आणि अडचणी, संसारामध्ये देखील अडचणी होत्या. तो रडत म्हणाला, स्वामी, माझं काहीच चालत नाही. स्वामी त्याला शांतपणे म्हणाले, श्रद्धा ठेव, सर्व ठीक होईल. काही दिवसातच त्या भक्ताच्या आयुष्यात त्याला नोकरी मिळाली, घरात सुख समाधान मिळाले. स्वामी सांगायचे, कर्म करा पण अहंकार नको, श्रद्धा ठेवा पण शंका नको, सेवा करा पण अपेक्षा ठेवू नका. स्वामींचे हे उपदेश कधी मोठमोठी प्रवचने करून दिली नाही. त्यांची प्रत्येक कृतीच एक संदेश होती. संकटात घाबरू नका, देवावर विश्वास ठेवा, आईवडिलांची सेवा करा आणि सत्कर्म करा, कारण कर्मच तुमचं खरं धन आहे. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. आजही लाखो भक्तांना हा अनुभव येतो की स्वामी त्यांच्यासोबत आहे. आजच्या काळामध्ये स्वामी समर्थ. आजच्या धावपळीच्या जीवनामध्ये माणूस तणावात आहे, नाती तुटत चालली आहे, मन अस्वस्थ होत आहे. अशा वेळी फक्त एकच आधार, तो म्हणजे स्वामी. स्वामींचे नाव घ्या. श्री स्वामी समर्थ हा जप मनात सतत ठेवला की आत्मविश्वास वाढतो, भीती नाहीशी होते आणि मनाला शांतता मिळते. हा तर माझा खरा अनुभव आहे. स्वामी सांगतात, तुझं दुःख मला सांग, पण श्रद्धा सोडू नको. आपल्या आयुष्यात कितीही अडचणी आल्या, कितीही लोकांनी साथ सोडली तरी लक्षात ठेव, स्वामी समर्थ महाराज आपल्या पाठीशी आहेत. याच विश्वासाने जग, नक्कीच कल्याण होईल. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. मंडळी, स्वामींवर विश्वास ठेवा, श्रद्धा ठेवा आणि स्वामींचे मनापासून नामस्मरण करा. जीवनात कल्याण होईल, जीवनाचे नक्कीच सार्थक होईल. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. भेटूया अशाच एका नवीन भक्तिमय व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद. आणि व्हिडिओ आवडला चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.